अक्कलकोट स्वामींचा जो एक काळ होता, अठराशे ऐंशी नव्वद अठराशे म्हणजे शंभर दीडशे वर्ष जुना, त्या काळात अंग्रेजांचं राज्य होतं आणि आपण एक वेगळी गुलामी करत होतो. म्हणजे पा भारताची संस्कृती म्हणा किंवा सगळं आर्थिक गोष्टी सगळ्या कोलमडल्या होत्या. म्हणजे भारत खूप गरीब होता. त्या काळात स्वामींचा अवतार होता. लोक स्वामी भक्त यायचे स्वामींना भेटायला. त्यावेळेस काही भक्त असा एक प्रश्न विचारायचे की ही अंग्रेजातून हे अंग्रेज जे रा राज्य करतायत या गुलामीतून मुक्त कधी होणार, अंग्रेज कधी सोडून जाणार, आमचं भारत देश स्वतंत्र कधी होणार वगैरे वगैरे. तर स्वामी उत्तर द्यायचे की तुम्ही पहिले आधी जागृत व्हा, भक्तांना सांगायचे. आणि दुसरं असं सांगायचे की तुम्ही जे म्हणताय की गुलामीतनं मुक्त कधी होणार, पण मुळात तुम्ही गुलाम का बनलात ह्याचं मूळ शोधा. तुम्ही म्हणता आमची संस्कृती महान आहे, प्राचीन संस्कृती आहे, एकेकाळी सोन्याचा धूर निघत होता, सगळी चार वेद आहेत, उपनिषद आहेत वगैरे वगैरे वगैरे. मग एवढं ज्ञानी असून तुम्ही गुलाम बनलात. ज्ञानी माणूस तर कधी गुलाम बनत नाही, मग तुम्ही का बनलात, कसे बनलात? आजही बघा स्वातंत्र्य कसं मिळालं ह्याचा आता अभ्यास केला जातो, सांगितलंही जातो इतिहास. पण आम्ही मुळात इतका हजारो वर्ष गुलाम का बनलो ह्याचा कधी विचारही केला जात नाही, सांगितलंही जात नाही. महत्त्वाचं आहे हे. तो जो काळ होता, अक्कलकोट स्वामी होते, साईबाबा पण होते आणि अनेक वेगवेगळे सत्पुरुष असतील किंवा त्यावेळेस ते क्रांतिकारी होते. सर्वात महत्त्वाचं काम त्यांनी काय केलं तर समाजाला जागृत केलं. ही गुलामी तुम्ही का करताय आणि गुलामातून मुक्त व्हायचे. म्हणजे कसं आहे की गुलाम तुम्ही आधी पहिले कधी बनता, जेव्हा तुम्ही अज्ञानी असता, हतबल असता, अज्ञान काही माहीत नसतं, फक्त स्वतःच्या स्वार्थापुरतं तुम्ही जेव्हा करता कर्म, तेव्हा तुम्ही खरे गुलाम बनता. एक जे स्वामींचं वाक्य आहे की भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी, अवतार सोडताना त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे स्वामी भक्त निश्चिंत असतात की स्वामी पाठीशी आहेत आणि आहेतच, नो डाऊट. पण on what condition, what basis? नुसतं स्वामींची भक्ती केली, दर गुरुवारी दोन नारळ फोडले, गाणगापूरला गेलो, गिरनारला गेलो, दत्तभक्ती केली की स्वामी पाठीशी, असं असं थोडीच आहे. एक लक्षात घ्या, एक भगवद्गीतेत एक भगवान श्रीकृष्णाने दिलेलं एक म्हणतो स्टेटमेंट आहे की जो जगा जगाची काळजी करतो त्याची काळजी मी घेतो. बघा स्टेट, हे वाक्य आहे. म्हणजे कर्म तुम्ही स्वतःच्या स्वार्थाच्या पलीकडे जेव्हा करता जगाच्या कल्याणासाठी, तेव्हा मी तुझ्या पाठीशी राहीन, तुझ्या तुझं आणि तुझं काय कुटुंब त्याची काळजी मी करेन. हे जे आहे ना, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी, नीट विचार केला तर आपण जी जन्मभर कर्म करतो ती कर्म काय असतात? स्वतःपुरती असतात. म्हणजे मी, माझं घर, माझं कुटुंब, मला पैसे लागतात, माझ्या कुटुंबाला पैसे लागतात, मग मला घर लागतं, मग मला गाडी लागते, मग स्व स्वतःसाठी. पण तू या जगाला पण देणं लागतोस, तुझ्या मातृभूमीला पण देणं लागतोस, अनेक सगळ्या गोष्टीला देणं तर लागतोस, ह्याचा विचारच नसतो. म्हणजे जेव्हा आपण असे स्वार्थी बनतो, आत्ताची दुनिया ही सगळी स्वार्थी आहे. जसा जसा समाज स्वार्थी होत जातो तसा तो म्हणजे तो अज्ञानीपोटी स्वार्थी होत जातो, तो स्वतःपुरतीच कर्म करतो. मग अशा वेळेस स्वामी पाठीशी राहतील असं नसतं, हे लक्षात घ्या. ही जी अंधभक्ती आहे, आम्ही अन खूप वर्ष आम्ही अंधभक्त आहोतच. भारत हा अंधभक्त आहेच, नो डाऊट. म्हणजे काही झालं की देव बघून घेईल, स्वामी बघून घेईल, मोघल आले स्वामी बघून, म्हणजे काय देव बघून घेईल, अंग्रेज आले देव बघून घेईल, तुम्ही काय आत्ताच्या काळात मोदी बघून घेतील. इथे समोर कचरा असेल, बाग खराब असेल तुमच्या एरियातली तरी महानगरपालिका आहे ते बघून घेईल, आमचा काय संबंध नाही. हेच आहे, तुम्ही काय करताय, तुमचं ड्युटी काय आहे, कर्तव्य काय आहे, याचा कधी विचारच नाही आहे. त्यामुळे ही जी अंधभक्ती नाही, बघा गुलामी करणं आणि शरणागती दोन्ही ठिकाणी वाकणं आहे. गुलाम असतो तो पण असं असं करत असतो आणि शरणसुद्धा असं पाया पडलेला असतो. पण गुलामी आणि शरणागतीमध्ये फरक आहे. जो अज्ञानी आहे तो गुलाम असतो, तो अज्ञानी, त्याला कळतच नाही ना कोणाच्या पाया पडायचं, अज्ञानी कोणाच्याही पाया पडतो तो. पण जो ज्ञानी आहे तो गुलाम होत नाही, तो शरण जातो आणि त्याला बरोबर माहीत असतं कोणाला शरण जायचंय. कळतंय ना? एखाद्या सत्पुरुषाला शरण जायचंय का एखाद्या राजकारणी माणसाला शरण जायचंय, हे लक्षात घ्या. त्यावेळेस अंग्रेजांनी राज्य केलं, आपले भारतीय समाज हा अज्ञानी होता, त्यांना स्वतःच्या म्हणू कुटुंबासाठी किंवा त्यावेळेचे जे राजे होते हे अंग्रेजांना शरण गेलेले होते, गुलाम बनले म्हणजे थोडक्यात अज्ञानी पोटी, स्वतःला पाहिजे माझ्या माझ्या राज्यापुरतं. मग अशा वेळेस भिवू नकोस पाठीशी, ते कुठला स्वामी आहे आणि कुठला कृष्ण उभा राहत नाही पाठीशी. ज्ञानी माणूस जो असतो तो शरण जातो. शरणागतीमध्ये वेगळी शान असते, वेगळा आशीर्वाद असतो. त्यामुळे गुलाम का बनलो आम्ही? आणि आत्ताच्या काळात सुद्धा आम्ही एक म्हणतो ना वैचारिक गुलाम आहेत. त्यामुळे हे जे स्वामींचं जे वाक्य आहे, भिवू नकोस हे मी तुझ्या पाठीशी, नक्की नक्की पाठीशी आहेतच स्वामी. पण जो माणूस ज्ञानी आहे आणि स्वामींना असा शरण गेला आहे तेव्हा स्वामी म्हणतात की मी तुझ्या पाठीशी आहे, तू जगाचं किंवा स्वतःच्या राष्ट्राचं किंवा आपण म्हणूया साध्या भाषेत की स्वतःच्या स्वार्थाच्या पलीकडे जेव्हा तू विचार करतोस, कर्म करतोस, तेव्हा तू आणि तुझ्या कुटुंबाची काळजी मी घेईन, त्यांच्या पाठीशी आणि तुझ्या पाठीशी मी उभं राहीन. हे त्याचा अर्थ आहे, हे समजून घ्या. धन्यवाद.